आमणापूरच्या प्रगती विद्यामंदीरच्या विद्यार्थ्यांनी चित्रातून कारगिलची युद्धभूमी साकारली आहे. कारगिल विजय दिवस हा अनोख्या उपक्रमाने साजरा करण्यात आला. सन एकोणीसशे नव्याण्णव आतंकवाद्यांच्या वेशातून पाक सैन्याने भारतात भूमीत घुसखोरी करून कारगिलसह अनेक भारतीय चौक्यांवर कब्जा केला. त्यांना खेदडण्यासाठी भारतीय सैनिकांनी प्राणाची बाजी लावली. या मे ते जुलै चाललेल्या मोहिमेत सव्वीस जुलै रोजी भारतीय सैनिकांनी चौथ्यांदा पाकला चीत केले. या ऐतिहासिक दिवसाची आठवण म्हणून पलूस तालुक्यातील आमणापूर येथील प्रगती विद्यामंदिरमध्ये अनोख्या चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी कारगिलची युद्धभूमी साकारली. इयत्ता सहावीच्या पुस्तकातील सैनिकाच्या जीवनावरील पाठाचे लेखक Sandip Nazare यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेचे संयोजन शाळेच्या सर्व शिक्षकांनी केले. या स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सैनिकांचा खडतर जीवनाची जाणीव करून देण्याचा तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता.
शाळेमध्ये एकोणीसशे नव्याण्णव साली आजच्याच दिवशी सव्वीस जुलैला जे कारगिल युद्ध झालं, त्या युद्धामध्ये भारतीय सैनिकांनी विजय प्राप्त केला. त्यांच्या स्मरणार्थ आमच्या शाळेमध्ये Sandip Nazare सरांनी चित्रकलेच्या स्पर्धा घेतल्या. त्या स्पर्धांचं नियोजन Sandip Nazare सरांच्या बरोबरच आमच्या शाळेतील Gawade sir, Mulla sir, Mulani madam, S L Rade sir, या मुख्याध्यापक कांबळे सर यांच्या सहकार्यानं या कार्यक्रमाचं नियोजन केले.